नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाच तालुक्यासाठी आले सहाशे एकोणनव्वद कोटी, सहा तालुक्यातील शेतकरी उपाशी. पीक नुकसानीचे पैसे राज्यातील शेतकऱ्यांना दोन हजार चारशे त्रेचाळीस कोटी. तर शेतकरी मित्रांनो, जिल्ह्यात दुष्काळ आढळलेल्या पाच तालुक्यातील पीक नुकसानीसाठी केंद्राने सहाशे एकोणनव्वद कोटी रुपये दिले आहेत. इतर सहा तालुक्यात कमी पाऊस असताना यंत्रणेला हिरवळ आढळून आल्याने हे तालुके केवळ राज्याच्या दुष्काळ सदृश यादीत आहेत. दरम्यान राज्यातील चाळीस तालुक्यांसाठी केंद्राचे दोन हजार चारशे त्रेचाळीस कोटी रुपये मंजूर झाले असून खरीप नुकसानीसाठी शेतकऱ्यांना ही आर्थिक मदत मिळाली असल्याचे सांगण्यात आले आहे. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील या तालुक्यांना मिळणार मदत. नाशिक जिल्ह्यातील मालेगाव, सिन्नर, येवला तालुक्यातील दोनशे अठ्ठेचाळीस कोटी, धुळे शिंदखेडसाठी शहाऐंशी कोटी, नंदुरबार तालुक्यासाठी एकोणसत्तर कोटी, चाळीसगाव तालुक्यासाठी एकशे तेहतीस कोटी, बुलढाणा व लोणार तालुक्यासाठी सत्याऐंशी कोटी, संभाजीनगर व सोयगाव तालुक्यासाठी एकशे सतरा कोटी छप्पन लाख रुपये. त्यानंतर जालना जिल्ह्यातील जालना, भोकरदन, बदनापूर, अंबड, मंठा तालुक्यासाठी तीनशे ब्याऐंशी कोटी, बीड जिल्ह्यातील वडवणी, धारूर, अंबाजोगाईसाठी एकशे एकोणतीस कोटी, धाराशिव, वाशी, लोहाऱ्यातील शेतकऱ्यांसाठी दोनशे आठ कोटी एक्कावन्न लाख रुपये मंजूर आहेत. त्याचप्रमाणे पुणे जिल्ह्यातील पुरंदर, बारामती, शिरूर, दौंड, इंदापूरसाठी एकशे एकसष्ट कोटी, साताऱ्यातील वाई, खंडाळ्यासाठी चाळीस कोटी, हातकणंगले, गडहिंग्लजसाठी नऊ कोटी चौऱ्याऐंशी लाख, सांगलीतील कडेगाव, मिरज, खानापूर, विटा, शिराळासाठी एकतीस कोटी एकोणनव्वद लाख रुपये मिळाले आहेत. जिरायत, बागायत व फळबागांना निकषानुसार एका शेतकऱ्याला तीन हेक्टरपर्यंत मदत दिली जाणार आहे. त्याचप्रमाणे माळशिरसला एकशे त्र्याऐंशी कोटी, सोलापूर जिल्ह्यातील माळशिरस तालुक्यातील एकशे त्र्याऐंशी कोटी, बार्शीसाठी सदोतीस कोटी अठ्ठेचाळीस लाख, सांगोला एकशे सत्तावन्न कोटी, माढ्यासाठी एकशे पासष्ट कोटी व करमाळ्याला एकशे सत्तेचाळीस कोटी रुपये मिळाले आहेत. इतर सहा तालुके दुष्काळ सदृश यादीत असले तरी या तालुक्यातील शेतकऱ्यांना मदत देण्यासाठी कृषी व महसूल विभागाकडून माहिती मागवली नसल्याचे सांगण्यात आले आहे.